कला नाट्य नमन मंडळ महाबळे जाधववाडी सादर करत आहोत काल्पनिक वगनाट्य, काल्पनिक वगनाट्य सैतानी डाव, सैतानी डाव, सैतानी डाव.
कालो आज आनंदाचा दिवस. काही मंडळी गोदडी हॉस्पिटल, चादरी हॉस्पिटलला आपापल्या घरी गेले असणाऱ्या लोकांचा टाइमपास विरंगुळा हा झालाच पाहिजे. कालो महाराज जेवढे देतील पारा मात्र व्यवस्थित ठेव.
बरोबर आहे.
आशीर्वाद सेवक, सेवक आपल्या राजाची खबर वाच.
महाराज सगळे कसं आनंदी आनंद आहे, कुठे भांडण नाही, कुठे तंटाई नाही महाराज.
शाबास सेवक, शाबास सेवक. आपली प्रजा सुखी तर आपण सुखी.
बरोबर आहे महाराज.
सेवक, तिच्या कृपा क्षेत्राखाली तिच्या आशीर्वादाने हे राज्य सांभाळलं, वाढवलं.
आज्ञा महाराज.
त्या आई महाकालीचा उत्सव साजरा करीत असताना आपण माझ्या छोट्या राजकुमाराला मुकलो.
महाराज महाराज खूप वाईट घडलं हो.
शत्रूने डाव साधून त्याला पळवलं.
पळवलं,
आज वीस वर्ष, आज वीस वर्ष वाऱ्यासारखी निघून गेली.
निघून गेले आहेत,
माझ्या हृदयावर झालेली जखम वाढत वाढत जाऊन आज माझं शरीर वार्धक्याकडे झुकलं आहे.
झुकलं आहे.
सेवक, एका मुलाचा लहानपणी झालेला विरह सहन न झाल्यामुळे राणी साहेब आम्हाला सोडून निघून गेल्या.
आज्ञा महाराज.
आम्ही स्वतःला धीर देत आजपर्यंत हे राज्य सांभाळलं आणि राजकुमार चंद्राला मोठं केलं आहे. तेव्हा राजकुमार आता राजगादीवर बसणे योग्य झाले आहे, तेव्हा त्यांना राज्याभिषेक करून घ्यायचं ठरवलं आहे.
महाराज अगदी योग्य कल्पना आहे.
सेवक, राजकुमार राजगादीवर बसल्यानंतर त्यांची यथायोग्य सेवा झाली पाहिजे.
आज्ञा महाराज. महाराज त्याची तर तुम्ही चिंताच करू नका.
शाबास सेवक, सेवक तुम्ही तर माझे विश्वासू सेवक आहात.
बरोबर आहे.
हो महाराज.
सेवक, राजकुमार राजगादीवर बसल्यानंतर त्या तुमची जबाबदारी वाढणार आहे, म्हणून तुम्हाला पगाराची वाढ होणार आहे.
बरोबर.
महाराज
पगाराची वाढ, पगाराची वाढ.
निसंदेह. सेवक, आपले प्रधान ज्यावेळेला आले नाही, ठीक आहे.
आज्ञा महाराज. येतील एवढ्यात.
महाराज आपला
आशीर्वाद प्रधानजी. प्रधानजी, अगदी योग्य वेळी आलात.
महाराज, काय वेगळं घडलं का राज्यात? तो कोणा शत्रूने हल्ला तर केला नाही ना?
प्रधानजी, यापैकी काही एक झाले नाही. प्रधानजी, म्हातारपणामुळे हा राज्याचा भार सांभाळणं खूप कठीण झालं आहे.
आज्ञा महाराज.
तेव्हा राजकुमार चंदनच्या हाती हा राजकारभार संपवून यातून मोकळे होण्याचं ठरवलं आहे.
महाराज, क्षमा असावी, परंतु महाराज आपला राजकुमार अजून लहान आहे, त्यांना लहान वयात या राजाचा गाडा चालवणे जमणार नाही.
वा प्रधानजी वा, तरी सुद्धा तुमच्यासारखे स्वामिनिष्ठ व पराक्रमी सरदार असताना आम्ही काळजी ती का करावी? सेवक, आपले शेजारी राज्यांना निमंत्रण पाठवण्याची व्यवस्था करा.
आज्ञा महाराज. जसे आज्ञा महाराज.
आजपासून दोन दिवसानंतर राजकुमार चंदनचा मोठ्या थाटामाटात राज्याभिषेक करून घेऊया.
जसे आज्ञा महाराज.
चला निघावा प्रधान.
महाराज येतो आम्ही.
ठीक आहे
हॅलो चल.
प्रधानजी, तुम्ही सुद्धा योग्य ती तयारीला सुरुवात करा.
आज्ञा महाराज.
आम्ही विश्रांतीसाठी जात आहोत.
ठीक आहे महाराज. <laughs> राजा सिंग, काय स्वप्न पाहिलंस? म्हणे राजकुमार चंदनचं राज्याभिषेक शक्य नाही. अरे त्याच गोष्टीचे मी वीस वर्षे आतुरतेने वाट पाहतो, ती गोष्ट मी फक्त जवळ आहे. रणांगणात शत्रूचे दोन करताना अरे कधी जीवाची पर्वा केली नाही. तो म्हणे राजकुमार राज्याभिषेक. राजा सिंग, तुझं हे स्वप्न मी कधीही पूर्ण होऊ देणार नाही. राजा सिंग, तुझं आयुष्य संपलं, तुझं आयुष्य संपलं. या भुवन पुष्कर.
हॅलो, आज मी खुश आहे बघ.
काय बोलू? का रे?
आपल्या राजकुमाराचा राज्याभिषेक होतोय, थाटामाटात होतोय.
मग मग कसं?
कसं आहे माहिती आहे, राज्याभिषेक म्हटल्यानंतर सगळी तयारी झाली पाहिजे.
बरोबर आहे,
पण कसं आहे प्रधान, आज्ञा प्रधान प्रधानजी महाराज, आमचा पारा म्हणजे एखाद्या गुलाबाच्या सुवासासारखं चाललाय, त्याची तर तुम्ही चिंताच करू नका.
सेवक हो, आपला पारा कसा काय चालला आहे? शाबास सेवक,
हा.
तुमच्यावर हीच अपेक्षा होती.
असते ना?
परंतु सेवक, तुम्ही एक काम करा, तुम्ही राजा फेरफटका महाराजा परत आल्यावर मालक्या जागेवर पहारा करा.
हा? काय? अहो प्रधानजी महाराज, आपल्या राजकुमाराचा राज्याभिषेक होतोय, टाटा पटेल होतोय.
बरोबर आहे. मग
मग जर का मी पाचच्या गेटला पारा द्यायला गेलो तर पुढच्या गेटचं काय?
काय
पुढच्या गेटवर पारा कोण देणार?
कोण देणार?
पुढच्या गेटवर पारा कोण देणार?
कोण देणार?
काय आता बाप देणार आहे?
काय झालं?
कालो मडका मोडला वाटत. झालं मेलं वाटवलं तुझं सगळं.
सांगितली कामगिरी.
सांगितली कामगिरी.
जा लवकर.
जाऊया जाऊया, चल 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 चल
जाऊया जाऊया. मला काय खबर?
जातो जातो ना.
सेवक, सेवक राजा फेरफटका मारत राजा भाऊसिंग आपल्या शेण गोपे असेल कामगिरी साधावी. राजा भाऊसिंग, तुझा इष्ट संपला, तुझा आता सूरज आहे, तू पाहू शकणार नाही.
कालो हे बघ, रात्रभर की नाही डोळ्याला डोळाच लागला नाही बघ.
बोल बालू.
माझा डोळा बघ कसा लाल झालाय बघ.
एक काम करतोस काय, तुझ्या डोळ्याला आहे ना लवंगी मिरची लाव.
काय कालो बोलतो चालतो बोलत चालतोय, मला राग आला ना तुला माहिती नाही काल बालू कसा आहे तो.
काय
ते बरं जाऊ दे.
हा कसं आहे?
कसं आहे माहिती आहे, महाराज आपल्या दरबारात विश्रांती घेताय घेतात की नाही?
होय होय.
मग त्यांच्याकडे आपलं लक्ष द्यायला नको का?
मग
चल लवकर पाहून येऊया. महाराज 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 महाराज, चला
हॅलो हॅलो, हे पहा, विजय सोंडिये, विजय सोंडिये जावणे लांजा याकडून खास शुभम माटसाठी दोनशे रुपयाचा भरोसा आहे. त्याचप्रमाणे संजय भिकाजी जाधव बदलापूर यासून खास शिपायांसाठी दोनशे एक रुपयाचा भरोसा आहे. आम्ही नमन मंडळ या पक्षांचे आभार. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
सेवक, कसला गोंधळ केला आहे आणि आपले महाराज अशा अवस्थेत आहेत? काय झालं सेवक?
महाराज महाराज, आपल्या महाराजाचा खून झाला.
राजकुमार महाराजांचा हे कसे शक्य आहे? सेवक, तुम्ही तर पहारा करत होता, पहारा करता की झोपा करतोय? काय चाललंय?
राजकुमार शोध आवरा.
प्रधानजी, महाराजांचा कोणी लवकर शोधून काढा, त्याशिवाय त्यांच्या आत्म्याला शांती मिळणार नाही.
राजकुमार, हल्ला कर कोण आणि त्याने कोणत्या हेतून हल्ला केला याचा शोध आम्ही घेतो. राजकुमार, महाराजांचा कुणी शोधून काढल्याशिवाय मी चहा सुद्धा पिणार नाही. सेवक, राज्यात जाऊन द्या. महाराजांचा कुणी शोधून काढणार आहे? पाच हजार मला बक्षीस द्यावा.
आग लागला तुमच्या मोराला, जीव होता तर निघून गेला, आता मोरा घेऊन काय करायचं?
सांगितलं का रे? कुणी झाली मारले, पण त्याआधी महाराजांची अंतिम तयारी करा. चला
महाराज, महाराज, चालो, आपले महाराज गेले, आता कोणाच्या तोंडाकडे पाहून जगायचं?
सेवक गळवाळो.
आपल्या प्रधानजी महाराज,
सेवक, काय झालं? का रडत आहात?
आपले महाराज गेले.
त्याचे दुःख आम्हाला आहे. जा, तर राजकुमार हजर करा.
काना त्या राजकुमाराला असं
जा.
प्रधानजी, महाराजांचा कोणी सापडले की नाही?
आणि कधी सापडणार?
राजकुमार, महाराजांचा कोणी सापडा नाही, तो लवकर सापडेल. आमचे खूप आहे साध्य आहे त्यांचा.
प्रधानजी, तुम्ही या राज्याचे एक प्रधानजी आहात आणि तुमच्यावर मोठी जबाबदारी आहे. शेवटा आणि माझ्या राज्याची तयारी करा.
चलो,
चल चल चल.
ए, कुठे चाललात?
राज्याभिषेकाची तयारी कराय नको आधी, नंतर चालेल, नंतर करूया, नंतर करूया, नंतर नंतर चालेल.
मागे फिरा, मागे फिरा. राजकुमार, तुम्हाला राज्याभिषेक होणार नाही, अन्यथा करण्याचा प्रयत्न सुद्धा करू नका.
प्रधानजी, याचा अर्थ
फारच सोपा, नीट ऐका. राजकुमार, तुमच्या मातोश्री आजारपण गेल्या नाही, त्यांना दासी करून विष फेकून त्यांची सगळ्यात पाठवलं. राहिला तुमच्या वडिलांच्या खुनाचा प्रश्न. अर्थात उत्तर मी राज्याच्या कोणी स्थापन करता. राजा कोणी तुमच्या बरोबर.
प्रधानजी, तुला काय वाटतं? माझ्या बाबांचा खून करून हे राजा तू घेणार नाही, तुझ्या नशिबात नव्हतं.
राजकुमार, मला बोला ना, राजगदी माझ्या स्वाधीन कर, अन्यथा
नाही प्रधानजी, माझा प्राण घेतला तरी मिळत नाही, राजगड तुला जाणार नाही.
कसं देत नाही त्याच पाहतो.
ठीक आहे.
तुला बोललं की नाही आपले राजकुमार ठरतात तू.
मग काय झालं?
मी अरे बोलतो तसा काळ्या दगडावर रेग आहे.
मग
थांब तू. हे बघ, जसं मी बोलतो तसं जरा भांडू थांब तू. कालू काहीतरी चुकल्यासारखं वाटतंय.
पकडा त्याला कोणाला.
अरे पाहतोस काय? पकड आराम कोणाला, पकड पकड. आ? साधा पळून जातोस काय? आ? तुला काय वाटलं रे?
वाटलं?
या भुवनपूर राजाचे शेव काय सरपंच शिपाई आहे?
मग
या राजाचा मीठ खातोय, फुकट नाही खाता, टाकेल मुस्कटवली. घाबरतो की काय?
वलपाटू ना.
हा? घाबरतोय घाबरतोय.
अरे कोणाला पकडलाय?
काला कोण?
हॅलो, हे पहा रिद्धेश भुवर, ऋषिकेश भुवर, मिलिंद मुंडेकर यांच्याकडून खास आमच्या साऊंड ऑपरेटर सिस्टीम भोसले या भोसले विक्रांतदा भोसले यांच्यासाठी पाचशे एक रुपयाचा बसलाय. आम्ही नम्र मंडळ या गोष्टीचे आभार आहोत. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
आपला काहीतरी चुकल्यासारखं वाटतंय. जरा शांत राहा.
शांत.
जसं वय मला
काय सांगितलं?
चालत गेलं तर वाटलं तर गेला तर फडसावर.
पकडा त्याला.
अरे पकडा पकडणार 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 पकडणार.
अन्न पाणी काही द्यायचं नाही.
दाण्याची भाकरी देऊया दुधात उमलून. डायबिटीसला लय भारी. लोक चाटून बसून खातात दाण्याची भाकरी दुधामध्ये उमलून. डायबिटीस डायबिटीस असा रोग आहे, साखर मात्र भरपूर खायची म्हणजे लवकर वर जातो डायबिटीस.
बाळो, हा रोग आपल्या राज्यात कोणा झाला आहे?
हा रोग अहो तुम्हाला माहिती नाही, अहो तुम्हाला माहिती नाही,
हो नाही.
मला माहित नाही.
मेल्या तुला नवा झालाय. सकाळी चहा घेतला, सकाळी भरून काच कमाल होता. आता झालं गेल्यावर आठवण जाता. अरे
काय सांगितली कामगिरी?
काय सांगितलं? अरे गेल्या तुझा वाटलं झालं तर काय झालं?
काय झालं?
मेल्यान कांट्या वाढला.
अरे गेला जा.
काय खाल्लं नव्हतं सकाळी? चहा बिस्किट.
गेला गेला.
तो गेला, तू का थांबला आहेस?
होय. त्यात तर मी वाहतोय. तू इथं कशासाठी थांबलाय?
राजा राणी कोण राजकुमार पूर्ण आता स्वतःला राजाभिषेक करून घेते, जगाला दाखवून देतो मी सम्राट झालोय. पाहूया मला कोणी विरोध करते.
ताराला कसा वाटता जीवन? अरे कालचा जीव खाली असं झाले.
काय रे?
कुठं पाण्याची व्यवस्था झाली तर पहा पाणी. तू काय कर माहितीये, तू पाठच्या त्या साईडला पाणी कुठे आहे काय बघून ये, मी पुढच्या साईडला जातो.
हा काय बघतो.
हा बघा पाणी भेटलं तर लगेच आवाज दे.
चालेल. हा
कसा येशील?
लगेच देतो.
कोकणातला आवाज.
हा
तो झाला गेल्या वाटत तसाच दे आवाज देतो. अरे च्या बघायच्या आला तेव्हा कोणीच राहत इथं. काय जीव थांबतो इथं, काय जीवात देवी वगैरे आम्ही की काय? ओय बाई थांब थांब थांब. बिना म्हणून मला तर म्हणाला मधी. ओय बाई कोण आहात तुम्ही आणि इकडे काय करताय?
नीट बघा, मी बाईच आहे.
हं? नाही तुम्ही बाईच आहात हो. पण मी कुठं नाही. मी आता कसं सांगू तुम्हाला, मी भुवनपुराचे सेवक बाळू आणि जंगलात थांबलाय तो काळू.